बुलढाणा जिल्ह्यात परमिट रूम व बियर बार व्यावसायिकांनी शासनाच्या अन्यायकारक वॅट वाढीविरोधात बार बंद ठेवत निषेध नोंदवला. खामगावमध्ये धडक मोर्चा काढून शासनाकडे करवाढ मागे घेण्याची मागणी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात सोमवार 14 जुलै रोजी परमिट रूम व बियर बार असोसिएशनच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. राज्य शासनाने दारू विक्रीवर 10% व्हॅट वाढविल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील सर्वच परमिट रूम्स आणि बार बंद ठेवण्यात आले होते. खामगाव येथील पोलीस स्टेशनपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात शेकडो हॉटेल्स व्यावसायिक सहभागी झाले होते. त्यांनी हातात फलक घेत शासनाच्या निर्णयाविरोधात घोषणा दिल्या. परमिट रूम असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष किशोर गरड यांनी सांगितले की वाढीव व्हॅटमुळे व्यवसाय अक्षरशः ठप्प होत आहे. ग्राहकांची संख्या घटत असून बार चालक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. आंदोलकांनी शासनाने फर्स्ट पॉईंट टॅक्स लागू करावा, परमिट रूम नूतनीकरण फी कमी करावी, तसेच वाढीव व्हॅट तात्काळ रद्द करावा अशी मागणी केली. अन्यथा पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे शासनाला काय पावलं उचलावी लागतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.